5 खून करून पसार झालेल्या आरोपीला अखेर 23 वर्षांनी अटक केली आहे. 2008मध्ये आरोपीनं वसईत आपल्या मित्राची निर्घृण हत्या केली होती. त्यानं मित्राचं डोकं भिंतीवर आपटून जीव घेतला होता. तेव्हापासून नालासोपारा पोलीस आरोपीच्या मागावर होते. मात्र आरोपीचं काहीच थांगपत्ता लागत नव्हता. तो सातत्यानं आपलं लोकेशन बदलत होता. त्याला पकडण्यात अडचणी येत होत्या. आता अखेर नालासोपारा पोलिसांनी कर्नाटकातील बंगळुरू येथून आरोपीला बेड्या ठोकल्यात. राजू उर्फ अक्षय शुक्ला यानं 2008मध्ये वसईत राहणाऱ्या मनोज शहा नावाच्या मित्राची हत्या केली होती. तेव्हा तो वालिवच्या नाईकपाड्यातील शिवभीमनगर परिसरात राहत होता. सामायिक भिंतीवरून त्याचा मित्र मनोज शहासोबत वाद झाला. याच वादातून आरोपीनं 26 मार्च 2008 रोजी आरोपीनं एका कंपनीच्या पोटपाळ्यावर डोकं आपटून मनोजची हत्या केली. यानंतर तो फरार झाला होता. या प्रकरणी माणिकपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र आरोपीचा काहीच थांगपत्ता लागत नव्हता. हत्या करून फरार झाल्यानंतर तो तुर्भे, वालिव, सुरत आणि बंगळूर इथं सुरक्षा रक्षक, प्लंबर आणि मेकॅनिक म्हणून काम करत होता. आता अखेर पोलिसांनी राजू शुक्लाच्या बंगळुरूमधून मुसक्या आवळल्या आहेत. या प्रकरणी राजूची चौकशी केली असता मित्राच्या हत्येपूर्वी त्यानं पश्चिम बंगाल येथं आपल्या सावत्र आईसह दोन्ही बहिणी आणि भावाची देखील हत्या केल्याचं समोर आलं. 2002मध्ये आरोपी राजूनं वयाच्या 17व्या वर्षी सावत्र आई गीता कुमारी शुक्ला, सावत्र बहीण पूजा कुमारी आणि प्रियंका कुमारी, सावत्र भाऊ मान यांची गळा दाबून हत्या केली होती. या प्रकरणी राजूच्या वडिलांनी राजू विरोधात गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर आरोपी वसईला पळून आला होता. इथं आल्यानंतर त्यानं मित्राचीही हत्या केली आणि बंगळुरूला पळून गेला. अखेर 5 खून करून पळालेल्या नराधम राजूला 23 वर्षांनी बेड्या ठोकल्यात. गुन्हे शाखेच्या युनिट 2नं ही कारवाई केली आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.